साक्षीने जनता दरबार झालेला आहे. फक्त दोन महत्वाच्या गोष्टी ज्या मला लांजासाठी सांगायच्या होत्या ते म्हणजे लांजा शहर जे आहे त्या लांजा शहराच्या विकासासाठी जिल्हा नगरोत्थानमधनं 5 कोटी रुपये द्यायचा मी निर्णय घेतलेला आहे. त्याचे प्रस्ताव मी तातडीने आता मागवून घेईन, त्यांना मंजुरी देईन आणि त्याच्यामध्ये जे काही जनता दरबारमधले देखील विषय आलेले आहेत त्यांना देखील मंजुरी होईल. आणि जरी 34 ग्रामपंचायतीचे सरपंच इथं असले त्यांना पहिल्या टप्प्यातले 10 लाख म्हणजे जवळजवळ 3 कोटी 40 लाख रुपये द्यायचा निर्णय मी घेतलेला आहे. आणि पुढचे जे सरपंच आहेत त्यांनी देखील चिंता करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी देखील पुढच्या 26 सरपंचांनी बीडीओंची चर्चा करून एक आपण सगळ्या सरपंचांना भेटू आणि त्यांना देखील 10-10 लाख रुपये देणार आहे. असं ग्रामीण भागासाठी देखील 6 कोटी रुपये द्यायचा निर्णय आज मी बैठकीमध्ये ऑलरेडी घेतलेला आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या बाबतीमध्ये जो काय सकारात्मक निर्णय घेतला आहे तो आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आणि लांजातल्या युवकांना देखील रोजगार मिळावा, त्यांनी देखील स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून लांजाच्या MIDCचा प्रस्ताव माझ्याकडे आलेला आहे आणि तो प्रस्ताव तिथं जर शेतकऱ्यांची संमती असेल तर लांजा तालुक्यामध्ये देखील MIDC करण्याचा मी निर्णय घेणार आहे.